मोठी स्वप्न पाहावीत असं म्हणतात, पण आपण इतके मोठं दिसू नये की ते आपल्यावर अधिराज्य गाजवते. खरं तर आज आम्ही तुम्हाला एका लेडी डॉनबद्दल सांगणार आहोत, जिला किडनॅपिंग क्वीन म्हणून ओळखलं जातं. नाव होतं अर्चना बालमुकुंद शर्मा. अर्चना अंडरवर्ल्डची पहिली महिला डॉन म्हणून ओळखली जाते. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. अर्चना नव्वदच्या दशकात चर्चेत राहिली. त्यांचा जन्म उज्जैनसारख्या धार्मिक शहरात झाला. त्यांचे वडील बालमुकुंद शर्मा हे निवृत्त हवालदार होते. आईवडिलांच्या चार मुलांमध्ये सर्वात मोठी अर्चना ही घरची लाडकी होती. अर्चना लहानपणापासूनच खूप हुशार आणि सर्जनशील होती. त्यांचा बराचसा वेळ चित्रकला आणि सांस्कृतिक कार्यक्रमात जात असे. ती एक उच्च हेतू आणि उच्च स्वप्न असलेली मुलगी होती. सीतेचे पात्र तिला खूप प्रिय होते. रामलीला तिनं हे पात्र अनेकदा साकारले होते. सृजनशील असण्यासोबतच तिने अभ्यासातही प्रावीण्य मिळवले. केंद्रीय विद्यालयात शिकणाऱ्या अर्चनाने अचानक एक दिवस शाळा सोडण्याचा निर्णय घेतला. त्याच्या या निर्णयाने कुटुंबीय आश्चर्यचकित झाले. मात्र पोलिसात रुजू होण्याची तिची आवड पाहून कुटुंबीय शांत झाले. पोलीस सेवेची परीक्षाही उत्तीर्ण होऊन ती भरती झाली. आतापर्यंत सर्व काही चांगलं होतं, पण मित्रांनो, कथेत अजून एक ट्विस्ट बाकी आहे. तिला नोकरी मिळाली, पण पोलिसांच्या या नोकरीवर तिचं समाधान झालं नाही आणि तिनं नोकरी सोडली. या कामासाठी खूप मेहनत करावी लागते असे त्यांनी कुटुंबियांना सांगितले. इथे खूप मेहनत करूनही ती तिचं स्वप्न कधीच पूर्ण करू शकत नाही. हा निर्णय त्याच्या कुटुंबियांना अप्रिय होता. यानंतर तिने कुटुंबाशी संबंध तोडले आणि ती भोपाळला आली. इथे तिने रिसेप्शनिस्ट म्हणून काम केलं. भोपाळमध्ये अनेक लोक तिच्या संपर्कात आले. तिचा एकाही नेत्याशी संबंध नव्हता. त्याचं प्रेमही फुललं, पण ते कुठल्याच मुक्कामाला पोहोचू शकलं नाही. यानंतर ती भोपाळहून मुंबईला गेली. मुंबईत अभिनेत्री आणि गायिका बनून बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध व्हावे अशी तिची इच्छा होती. इथंही तिचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. मात्र तिने नेहमी लढण्याऐवजी शॉर्टकट निवडलं. अर्चना मुंबईत आली ती वेगळं बनण्यासाठी आणि इथं झाली काही औरच. मुंबईत ती बाबा सहगल यांच्या ऑर्केस्ट्रा ग्रुपमध्ये सामील झाली. हा गट आखाती देशांमध्ये कार्यक्रम सादर करत असे. इथे तिची भेट अहमदाबादमधील एका व्यावसायिकाशी झाली. दोघेही प्रेमात पडले आणि प्रकरण लग्नापर्यंत पोहोचलं. पण इथंही नशिबात काहीतरी वेगळंच होतं, कारण काही कारणाने लग्न मोडलं. यानंतर ती कशीतरी दुबईला पोहोचली. दुबईमध्ये ती डॉन अनीस इब्राहिमच्या संपर्कात आली आणि त्याच्या टीमचा एक भाग बनली. अनीस हा अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा भाऊ होता. इथे त्याची छो भेट छोटा राजनचा उजवा हात ओमप्रकाश बबलूशी झाली. दोघेही एकमेकाच्या प्रेमात पडले. बबलू श्रीवास्तव तिच्या प्रेमात वेडा झाला होता. तोही तिच्यावर पझेसिव्ह झाला. अर्चनावर तो रोज आपल्याच लोकांशी भांडू लागला. एके दिवशी तो अर्चनासोबत दुबईहून नेपाळला आला. तथापि अर्चना आता त्याच्या मालकी स्वभावामुळे त्रस्त झाली होती आणि तिने त्याच्यापासून मुक्त होण्यासाठी दीर्घकालीन योजनेचा विचार केला.
तिने नेपाळच्या राष्ट्रीय प्रजातंत्र पक्षाचे नेते दिलशाद बेग याला तिच्या प्रेमात पाडले. तिचं दिलशाद बेगवरचं प्रेम जगासमोर आलं. अर्चनाच्या आयुष्यातून बबलूला काढून टाकण्यासाठी तो त्याला मारण्याची योजना आखते. मात्र बबलू श्रीवास्तवला एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये अटक करण्यात आली होती. त्याला अटक होताच अर्चना भारतात आली आणि तिने आपलं संपूर्ण सिंडिकेटचा ताबा घेतला. आता ती अपहरण, खून आणि इतर अनेक गुन्ह्यात अडकली. या काळात त्यांनी अनेक उद्योगपतींचं अपहरण केलं. तोपर्यंत बबलूलाही कळलं होतं की अर्चना आणि दिलशाद खूप जवळ आले होते. अशा स्थितीत एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्याने आपले शूटर पाठवून दिलशादला मारलं. त्याच्या हत्येनंतर बबलूचे तिच्यावरील प्रेम कमी होत असल्याचं पाहून अर्चना पुन्हा नेपाळला गेली. तिथे तिने डॉन फजल उल रहमानसोबत काम करायला सुरुवात केली. अर्चना हाईड भारतात येईपर्यंत धावपळ करत होती. पण इंदूरमधील एका मद्य व्यावसायिकाचे अपहरण केल्यावर ती भारतात पहिल्यांदा प्रकाश झोतात आली. रात्री उशिरा हा व्यापारी आपल्या कारमधून घरी परतत होता. तेवढ्यात त्याला रस्त्याच्या कडेला एक मुलगी दिसली. त्याने गाडी तिच्याकडे नेली आणि तिला जायला सांगितलं. ती मुलगी अर्चना शर्माच असल्याचं त्याला माहीत नव्हते. अर्चना शांतपणे गाडीत बसली. चालक गाडी चालवत होता. मागे व्यापारी बसला होता आणि ती त्याच्याजवळ बसली होती. गाडी नुकतीच सुरू झाली होती तेव्हा एक माणूस आला आणि गाडीच्या ड्रायव्हरला काढून स्वतः गाडी चालवू लागला. व्यावसायिकाला काही समजण्यापूर्वीच अर्चनाने तिची रिव्हॉल्वर काढून व्यावसायिकाला पळून जाण्याचा प्रयत्न केल्यास ठार मारण्याचा इशारा दिला. आपले अपहरण झाल्याचं व्यावसायिकाला समजले होते. पण असे म्हणतात की नशीब नेहमीच तुमच्यावर साथ देत नाही. गाडी लाल सिग्नलवर थांबली. अर्चनाचं लक्ष विचलित झालं आणि व्यापारी गाडीतून उतरून बाहेर धावला. या अपहरणानंतर लेडी डॉन प्रसिद्धीच्या झोतात आली. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. अर्चना शर्माचे गँगस्टर हिंदू सिंग यादवसोबत कनेक्शन आढळून आले. पहिल्यांदाच अर्चना शर्माचं नाव एका हाय प्रोफाईल केसशी जोडलं गेलं. पोलीस तिच्यापर्यंत पोहोचले तोपर्यंत ती नेपाळला निघून गेली होती. दारूच्या धंद्यांचं अपहरण करून मोठ्या प्रमाणात खंडणी मागण्याचा त्यांचा हेतू होता, असं पोलिसांनी सांगितलं होतं. यानंतर सर्व पैसे इंदूरसह संपूर्ण मध्य प्रदेशात प्रदेशात गुंतवले जाणार होते, जेणेकरून राज्यात आपला प्रभाव प्रस्थापित करू शकेल. मात्र या कामात ती अपयशी ठरली होती. ती नेपाळला पळून गेल्याची माहिती मिळाल्यानंतर इंदूर पोलिसांनी चाळीस देशांमध्ये त्याच्या विरुद्ध अलर्ट जारी केला. पण ती इतकी निर्दयी निघाली की आज तागायत तिला पोलिसांनी पकडलं नाही. अर्चनाची खासियत म्हणा किंवा शैली म्हणा, जो कोणी तिच्या जवळ आला त्याला ती लगेच आपल्या ताब्यात घेत असे. अर्चनाला संघर्षाच्या तडाख्यात न जाता तिला हवे ते सर्व साध्य करायचं होतं. पण शॉर्टकटचा मार्ग सोपा असला तरी तो विनाशाकडे घेऊन जातो. अर्चनाला बघितल्यावर असंच वाटतं. अर्चना इंदूरची फर्स्ट लेडी डॉन म्हणून प्रसिद्ध झाली. दोन हजार दहामध्ये एक बातमी आली की अर्चनावर बांगलादेशात गोळी झाडण्यात आली आहे, पण ती या जगातून कायमची निघून गेली की अजून जिवंत आहे हे आजतागायत जगासमोर आलेलं नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.